डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा आज राहुरी तालुका उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या वतीनं अमित शहांच्या फोटोला जोडे मारून निषेध केला गेला. शहरातील नगर मनमाड रोडवर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे राहुरी तालुका अध्यक्ष सचिन म्हसे यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसैनिकांनी केंद्रीय मंत्री अमित शहा मुर्दाबादच्या घोषणा दिल्या.
बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं असे बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहा जे बोलले त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. ज्या महामानवानी भारताचं संविधान लिहिलं त्याबद्दल असं आक्षेपार्ह वक्तव्य करणं म्हणजे त्या महामानवाची विटंबना केल्यासारखंच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक व्यक्ती नसून हा एक विचार आहे, ज्या विचाराने लाखो करोडो व्यक्तींना न्याय मागण्याचा हक्क मिळालेला आहे. तरी या अमित शहानी जे वक्तव्य केलं त्याचं आम्ही निषेध व्यक्त करतो व या अमित शहानी सर्व भारताच्या जनतेची माफी मागावी अशी आमची भावना आहे व आम्ही त्यांचं या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे.
याप्रसंगी तालुका प्रमुख सचिन म्हसे, युवासेना तालुका प्रमुख रोहन भुजाडी, आप्पासाहेब खेवरे, भरत धोत्रे, शहाजी वराळे, चैतन्य म्हसे, शरफुद्दीन शेख, सुनील तनपुरे, अमित भागवत, अभिजित भुजाडी, तुषार भुजाडी, किरण म्हसे, अजय हिवाळे, माने तनपुरे आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.